ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नणदी येथील श्री हालसिद्धनाथ यात्रेचा आंबील घागर सोहळा व धार्मिक विधी उत्साहात. चिकोडी तालुक्यातील नणदी येथील जागृत देवस्थान श्री हालसिद्धनाथ यात्रेच्या तिसऱ्या दिवशी आंबील घागर मिरवणूक सोहळा व धार्मिक विधीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला.
सर्वप्रथम सकाळी अकरा वाजता श्रीमंत सरकार अजितसिंह निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली व विजयसिंह निंबाळकर, विजयसिंह देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली नणदीकरांच्या वाड्यापासून आंबील घागर मिरवणुकीस प्रारंभ झाला व श्री हालसिद्धनाथ मंदिरापर्यंत आंबील घागर मिरवणूक नेण्यात आली. त्यानंतर श्रीमंत सरकार अजितसिंह निंबाळकर यांच्या हस्ते श्री हालसिद्धनाथाचे विधिवत धार्मिक विधी करण्यात आले. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. एक मे रोजी सकाळी पाच वाजता श्री सचिन पुजारी व श्री कृष्णा डोणे वाघापूर यांच्याकडून नाथांची भाकणूक होणार आहे. त्यानंतर महानैवेद्याचा कार्यक्रम व इतर विधिवत कार्यक्रमाचं आयोजन होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी.